सातारा येथे साप्ताहिक भूमिशिल्पाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने संपन्न झाला आहे. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच सर्वसामान्यापासून राजकारण्यापर्यंत मंडळींनी साप्ताहिक भूमिशिल्पला भावी वाटचालीसाठी वर्धापन दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या आहेत. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने खास एक गोष्ट म्हणजे माझा वीस वर्षापूर्वीचा दोस्त आणि भूमिशिल्पचा संपादक पद्माकर सोळवंडे याची आणि माझी भेट आज सातारा येथे त्याच्या कार्यालयात झाली. त्यानं केलेला खडतर प्रवास आणि घेतलेले परिश्रम, स्वतःजवळ असलेली जिद्द आणि चिकाटी याचं प्रतीक त्याचं ऑफिस पाहिल्यानंतर मला पाहावयास मिळालं, खूप समाधान वाटलं. त्याला कराड वार्ताकडून अस्लम मुल्ला मित्र परिवार तसेच वाठार येथील हात हॉटेल मैत्रीत्व कट्टा याच्या वतीने मी त्याला भरभरून शुभेच्छा दिल्या. त्याचा सदैव असणारा हसतमुख चेहरा, माणसं जोडण्याची कला हे गुण त्यानं जोपासल्यामुळे आज भूमिशिल्पने सातारा जिल्ह्याबाहेर आपला नावलौकिक केला आहे. पद्माकर सोळवंडेला आणि त्याच्या साप्ताहिक भूमिशिल्पाला वर्धापन दिनानिमित्त कराड वार्ता, हॉटेल मैत्रीत्व कट्टा वाठार यांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा.